नमस्कार, घेऊन आलो आहे 2 BHK row house, Pisadevi, Chhatrapati Sambhajinagar येथे. 17 बाय 37चा प्लॉट एरिया, 630 स्क्वेअर फीट, 675 कारपेट area. समोर जे बघताय संपूर्ण पुढील रो हाऊसपर्यंत पूर्ण गार्डन, 30 फीट रोड, त्यानंतर 1000 लिटर एक अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेज, त्याच्यानंतर हॉल 14 बाय 11.5चा, त्यानंतर सोसायटीमध्ये 3 बोर, एक कॉमन विहीर, त्यानंतर wash basin, Indian attached washroom, त्यानंतर किचन 12.5 बाय 10 स्क्वेअर फूट, त्यानंतर मागे 5 फुटाचा वॉश एरिया, 24 तास मुबलक पाणी, निसर्गरम्य असं ठिकाण. त्यानंतर परत एकदा हा हॉलचा व्ह्यू. त्यानंतर जाऊयात वरील मेन बेडरूममध्ये, 11 बाय 11.5ची मेन बेडरूम. त्यानंतर 3 फीट बॅल्कनी. हा बघा सोसायटी व्ह्यू, स्पेशल डीपी. त्यानंतर वरती हे वॉश बेसिन, एक अटॅच्ड कमोड वॉशरूम. त्यानंतर दुसरी बेडरूम म्हणजे 12.5 बाय 10ची दुसरी बेडरूम. वरती जाऊयात, वरती स्टोरेज स्पेस, हे टेरेस, टेरेसवरती 1000 लिटरची टाकी, स्पेशल डीपी. contact details डिस्क्रिप्शनमध्ये.